आणि माझे प्राध्यापक वर्गमित्रांनो, सर्वप्रथम राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि दादाजीच्या प्रतिमेला मी माल्यार्पण अर्पण करतो. विदर्भ अर्थशास्त्र परिषदेच्या 49व्या वार्षिक अधिवेशनानिमित्त Yeshwant Mahavidyalaya Wardha आणि विदर्भ अर्थशास्त्र परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित 2 दिवसीय राज्यस्तरीय चर्चासत्राचे समारोपीय कार्यक्रमाच्या उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करण्याचं, आभार व्यक्त करण्याचं मला संधी मिळाली, याबद्दल मी स्वतःला अत्यंत आनंदी व्यक्त करतो. सर्वप्रथम या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सतीशराव राऊत, उपाध्यक्ष, यशवंत ग्रामीण शिक्षण संस्था वर्धा यांचे मार्गदर्शन आणि प्रेरणादायी अध्यक्षीय विचारांसाठी मी आणि महाविद्यालय मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच विदर्भ अर्थशास्त्र परिषदेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर राजेश चव्हाण सर या परिषदेच्या यशस्वी नेतृत्वासाठी, मार्गदर्शनासाठी मी आणि महाविद्यालय मनापासून यांचे आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती डॉक्टर रामदास मावळे सर या माजी अध्यक्ष, विदर्भ अर्थशास्त्र परिषद, तसेच माननीय डॉक्टर RB. Bhagwalkar sir, माजी अध्यक्ष, विदर्भ अर्थशास्त्र परिषद या ठिकाणी अतिथीचे स्थान स्वीकारले आणि आम्हाला मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी आणि महाविद्यालयाच्या वतीने त्यांचे विशेष आभार या ठिकाणी व्यक्त करतो. यशवंत ग्रामीण शिक्षण संस्थेचे जनरल सेक्रेटरी माननीय किशोरराव अहेर यांच्या संस्थेच्या वतीने, या वतीने आम्हाला जे मार्गदर्शन मिळाले, सहकार्य मिळाले, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे संचालक श्री विजयराव भोमले साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन व सहकार्य केल्याबद्दल मी यांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर विदर्भ अर्थशास्त्र परिषदेचे कार्याध्यक्ष डॉक्टर एच. ए. उद्दार, त्याचबरोबर नागपूर विभागाचे सचिव डॉक्टर श्रीकृष्ण गोडे, अमरावती विभागाचे सचिव डॉक्टर संजय कोठारी सर यांचं मनापासून सहकार्य मिळालं, त्याचबरोबर मार्गदर्शन मिळालं आणि मोलाची साथ मिळाली, त्यामुळे त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर अर्थमीमांसाचे प्रमुख संपादक डॉक्टर धीरज कदम सर यांची उपस्थिती लाभली, त्याबद्दल त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर यशवंत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गिरीश ठाकरे सर यांचे संपूर्ण चर्चासत्राचे नियोजन यशस्वी अंमलबजावण्यासाठी दिलेल्या सहकार्याबद्दल मी त्यांचे विशेष आभार व्यक्त करतो.